नमस्कार, जिजाऊ अकॅडमीवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचे अपडेट MBBS पासून तर BPTH म्हणजे अलाइड कोर्सेस पर्यंत खूप महत्वाचे, थोडे सविस्तर बघा. सुरुवातीलाच BPTH बद्दल बोलतोय. BPTH ची जी सिलेक्शन लिस्ट आहे पहिल्या राऊंडची, तर ती आज येणार, तर त्यामुळे थोडं तुम्ही या अपडेटकडे लक्ष द्या, तुम्ही जर फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंग केलेल्या असतील तर. यानंतर आपला जो MCC all India quota आहे MBBS BDS साठी, तर त्या वेबसाईटवर त्यांचा ऑल इंडियाचं शेड्यूल तर पब्लिश झालेलंच आहे, पण सोबत कोणत्या स्टेटनं कशा पद्धतीनं, म्हणजे सर्व स्टेटनं कोणत्या पद्धतीनं counselling कोणत्या डेटमध्ये घ्यायला पाहिजे राऊंडनुसार, तर ते पण दिलेलं आहे. आता त्यामध्ये दिलेल्या डेटनुसार महाराष्ट्राचा जो MBBS BDSचा जो राऊंड आहे सेकंड राऊंड, तर तो साधारण 15 तारीख ते 25 तारीख या दरम्यान शेड्यूलमध्ये दिलेला आहे MCCच्या, आणि ते टेंटेटिव्ह असतं. त्या दरम्यान आपलं महाराष्ट्र सुद्धा शेड्यूल पब्लिश करू शकतं. तर होऊ शकतं एक तर आज किंवा उद्या आपलं महाराष्ट्राचं शेड्यूल येईल, आज उद्या किंवा परवाला, कारण 25 तारखेच्या अगोदर अगोदर तर ते पब्लिश व्हायला पाहिजे असं ऑल इंडियाच्या शेड्यूलमध्ये त्यांनी टाकलेलं आहे स्टेटनुसार, म्हणजे प्रत्येक स्टेटनं तसं करावं. आता यानंतर MCCचा एक महत्त्वाचा अपडेट असा आहे की MCCची सिलेक्शन लिस्ट जी आहे म्हणजे प्रोव्हिजनल अलॉटमेंट, तर ते उद्या येऊ शकतं. तर त्यामुळे या अपडेटकडे तुम्ही थोडं लक्ष द्या. तुम्ही जर MCCच्या चॉईस फिलिंग डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी किंवा मग गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी केले असतील तर. यानंतर जर समजा तुम्हाला BMS BHMS करायचं डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये, तर आता सध्या वेळ आलेली आहे, रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत AACCCचे सेकंड राऊंडचे. तर या अपडेटकडे थोडं लक्ष द्या, कारण तुम्ही बघितलं की महाराष्ट्राचा जो पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे, तर आपल्याला जी अपेक्षा होती की तो थोडा खाली यायला पाहिजे होता, पण त्या पद्धतीनं स्टेट कोटाचा कट ऑफ एवढा पण काही खाली आलेला नाही. आपला कट ऑफचा व्हिडिओ बनवायचा राहिला, ते सगळं डेटा तयार आहे, फक्त व्हिडिओ बनवायचा राहिलेला आहे. एकतर आज किंवा उद्या तो व्हिडिओ बनवून नक्की पब्लिश करेन. यानंतर आता AACCCचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर लक्षात ठेवा की हा राऊंड फ्री एक्झिट नसतो, तर त्यामुळे थोडी काळजी घ्याल. ओके, आता यानंतर कर्नाटकचा अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे की कर्नाटकचं BMSचं जे जॉईनिंग आहे तर ते आजच आहे. म्हणजे तुम्ही जर का चॉईस 1 सिलेक्ट केलेली असेल तर आज तुम्हाला चलान भरून किंवा मग ऑनलाईन पेमेंट करून कॉलेजला रिपोर्टिंग करणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जर अपग्रेडमध्ये टाकला असेल कॉलेज तर मग तुम्हाला रिपोर्टिंग करायचं काम नाही. आता त्यांचा जो थर्ड राऊंड आहे तर त्यामध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन होत असतात, तर त्यामुळं तुम्ही जर आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर नक्की तुम्ही कर्नाटक BMSचा विचार करू शकता. 14, 15, 16 लाखापर्यंत पण पॅकेज कर्नाटकमध्ये चांगल्या कॉलेजचे उपलब्ध होतात आता या राऊंडला, येणाऱ्या राऊंडला. पण चॉईस फिलिंग करण्याच्या अगोदर कॉलेजसोबत आता बोलणं गरजेचं असतं, कारण हे फ्री एक्झिट नाही. तर त्यामुळे चॉईस फिलिंग करण्याच्या अगोदर हा विषय लक्षात ठेवा.
यानंतर महाराष्ट्र BMS BHMSचे जे जॉईनिंग आहे तर ते उद्या त्याची लास्ट डेट आहे, 17 तारीख आहे उद्या. तर त्यामुळे तुम्हाला जर कॉलेज मिळालेलं असेल, फ्री एक्झिट घ्यायचं नसेल, फ्री एक्झिट घ्यायचं असेल तर कॉलेजला जाऊ सुद्धा नका. पण फ्री एक्झिट जर घ्यायचं नसेल, कॉलेज हाताशी ठेवून पुढचा राऊंड करायचा असेल तर नक्की तुम्ही आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये कॉलेजमध्ये जाऊन DD original documents जमा करणं गरजेचं आहे. तर हे पण अपडेट खूप महत्त्वाचं आहे. यानंतर तुम्हाला जर UPमध्ये MBBS करायचं असेल तर 18 तारखेपर्यंत UP MBBSचं रजिस्ट्रेशन सध्या सुरू असणार आहे, कारण नवीन शेड्यूल आलेलं आहे UP MBBSचं आणि त्यानुसार तुम्हाला UPमध्ये जर counselling करायचं असेल, आता jijau academy join करायचं असेल UP काउन्सिलिंगसाठी तर नक्की तुम्ही MBBSसाठी मेसेज करा, तुम्हाला जॉईन करून घेतलं जाईल. तुम्हाला एक counselling डिटेल्स, फीसचे जे डिटेल्स येतात ते शेअर केले जातील. त्यानंतर कर्नाटकचं सुद्धा तसंच, कर्नाटकमध्ये तुम्हाला BMS करायचं असेल तर नक्की तुम्ही कर्नाटक BMS असा मेसेज कराल. तर हे झालं UP बद्दल. आता MP बद्दल थोडं महत्त्वाचं अपडेट आहे. MP मध्ये सुद्धा BMSचा ऑल इंडियाचा आजचा शेवटचा दिवस आहे चॉईस फिलिंगचा आणि ते चॉईस लॉक करणं गरजेचे आहे. ओके, आणि लॉकिंगसाठी 50 रुपये त्या ठिकाणी ते पे करावं लागतात. एखाद्या वेळेस जर पेमेंट फेल झालं तर ते चॉईस लॉक झालेले आहेत असं समजू नका, परत पेमेंट करा. कारण जोपर्यंत तुम्हाला पेमेंट सक्सेसफुल होऊन PDF मिळत नाही तर तोपर्यंत ते चॉईस लॉक होत नसतात. तर त्यामुळे याकडे थोडं लक्ष द्या. तुम्हाला ते PDF मिळालंय का, तर त्यामध्ये जर तुम्ही फी पे केलेली 50 रुपये दिसत असेल तर ते लॉक झालेले आहे, तर त्यावेळेस तुम्हाला अलॉटमेंट होईल, तशा अलॉटमेंट होणार नाही. यानंतर UPचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे, पण UP BMS आमचे जे रजिस्ट्रेशन आहे तर ते फुल झालेलं आहे. आणि जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला एक अल्टरनेट नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून बघा. जर समजा त्यांचे जर ते सुरू असतील UP साईडचे इथे तर नक्की सगळ्या खात्री करा, नंतर तुम्ही त्यांना जॉईन होऊ शकता. म्हणजे आम्ही नंबर दिला म्हणजे लगेच त्यांना जॉईन व्हायचं असा विषय नाही, सगळं खात्रीपूर्वक करा. कारण मागच्या वर्षी आमच्या असेच फुल झाले होते तर त्यांचा नंबर आम्ही दिला होता. UPचे काउन्सिलर आहे, मागच्या वर्षीच्या 100% ॲडमिशन सक्सेसफुल त्यांनी केलेल्या होत्या आणि व्यवस्थित आहे, म्हणजे असं काही नाही फ्रॉड वगैरे असं काहीच नाही. पण तुम्हाला जर पटलं त्यांचं counselling तरच तुम्ही जॉईन करा, तसं जॉईन करू नका. म्हणजे मी सांगतोय म्हणून जॉईन करू नका, कारण आमचे तर फुल झालेले आहे, आम्ही UPचे BMS registration आता घेणार नाही. ओके, तर हे सगळे अपडेट थोडे लक्षात ठेवा आणि आज आपण या ठिकाणी थांबूया. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.